तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Tompe खून प्रकरणात तिघांना पकडले. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरातील सार्वजनिक शौचालयात अनंता टोंपे यांचा मृतदेह आढळला होता. या खून प्रकरणी तीन आरोपींना परभणी पाथरी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत ताब्यात घेण्यात आले होते. या प्रकरणात अन्य दोघांनाही पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी रुपाली टोंपे यांच्या माहितीवरून पाथरी पोलीस ठाण्यात आरोपी भारत वावळे, राहुल शिंदे आणि अशोक खंडागळे या तिघांवर खुनाच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. यात सदर आरोपींनी संगनमत करून 14 ते 15 एप्रिलच्या दरम्यान अनंता याने उधारीचे पैसे परत न दिल्याच्या कारणावरून जीवे मारल्याची माहिती देण्यात आली होती. आरोपींनी अनंता यास घराबाहेर बोलवून बाहेर नेऊन मारहाण करून मृतदेह शहरातील सार्वजनिक शौचालयात टाकला होता. या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर करून आरोपींना ताब्यात घेण्यात येईल असा शब्द पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांनी कुटुंबियांना दिला होता. पोलीस पथकास आरोपी पुणे येथे असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पथकाने पुणे येथील वाघोली परिसरात एका पेट्रोल पंपावरून राहुल शिंदे आणि अशोक खंडागळे या दोघांना ताब्यात घेतले. आरोपींनी चौकशी दरम्यान आर्थिक देवाणघेवाणीतून अनंता याला मारहाण केल्याचे सांगितले. तसेच त्याच्याबरोबर अनिल बालासाहेब उफाडे हा सहभागी असल्याची माहिती दिली. या माहितीवरून सुसगाव येथून अनिल उफाडे यास ताब्यात घेतले. याचबरोबर पाथरी पोलिसांनी संजय असुरबा शिंदे आणि कपिल दगडोबा गवारे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. सदर कारवाई स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली RS Muttepod, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, पारुकी, गणेश कोटकर, पाथरीचे महेश लांडगे, स्वामी घाईवट, कापुरे, सांगवे, लटपटे, शितळे, मुजमुले, घुले, सायबर पोलीस स्टेशनचे संतोष वावळ, बालाजी रेड्डी व गणेश कोटकर यांच्या पथकाने. पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे हे कर्तव्यदक्ष अधिकारी असून गुन्हेगारीच्या बाबतीत सुताने स्वर्ग गाठण्याची त्यांची कर्तबगारी म्हणूनच चर्चेचा विषय झाला आहे. महेश लांडगे यांची साहित्य क्षेत्रावर ही मोठी पकड आहे. त्यांच्या अनेक कविताही प्रसिद्ध आहेत. सतत गुन्हेगारी क्षेत्र हे संबंध असल्याने त्यांनी आपली ही साहित्याची आवड जपणे हे मोठे मानले आहे. कोणतेही प्रकार धडास लावण्यासाठी ते सातत्याने गर्क असतात. या तपास कामी त्यांनी मोलाची कामगिरी केली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.